मी सत्तावीस तारखेला सकाळी जळगावला आले. मला माझ्या पप्पांनी सोडून दिले. मी त्याला एक मेसेज केला. स्कूल की दोस्ती दसवी तक, यूनिवर्सिटी की दोस्ती फायनल ईयर तक, ऑफिस की दोस्ती रिटायरमेंट तक, लवर की दोस्ती शादी तक, बट हमारी दोस्ती आपसे तीस फेब्रुवारी तक, क्योंकि ना कभी तीस फेब्रुवारी आएगा ना कभी हमारी दोस्ती का एंड होगा. काही वेळाने मला त्याचा फोन आला. हाय, काय करते? आली का जळगावला? हो, मी आले जळगावला. मी बेडवर पडले आहे. रूम साफ करून खूप दमले आहे. तू काय करतोय? मी ऑफिसमधून निघतोय गं. मी पण थकलोय आज खूप. फ्लॅटमध्ये गेलो की आराम करेल. चल मी निघतो, मी नंतर बोलतो तुझ्यासोबत. Okay bye. आम्ही दोघं पण त्या दिवशी खूप थकलो होतो, त्यामुळे आमचं काही बोलणं झालं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याला मेसेज केला, गुड मॉर्निंग. एकदा एकांतात असताना राधेने श्रीकृष्णाला विचारले, कृष्णा, प्रेम आणि मित्र यामध्ये फरक आहे? श्रीकृष्ण हसून म्हणाले, राधे, प्रेम म्हणजे सोनं व मित्र म्हणजे हिरा असतो. सोनं मोडून पुन्हा घडवता येते गं, परंतु हिरा तुटल्यानंतर पुन्हा बनवता येत नाही. रात्री मी त्याला कॉल केला. तब्येतीविषयी विचारपूस केली. मी त्याला म्हटले, तू माझ्या घरी दिवाळीला आला नाही. माझ्या आईबाबांनी बोलवले होते तुला. अगं येईल पुढे कधीतरी. मी त्याला सांगितले, तुझ्याविषयी मला माझ्या बाबांनी खूप प्रश्न विचारले. मी त्यांना खाली मान घालून उत्तर देत होते. माझ्यामुळे माझ्या सोनूला त्रास झाला हं. काय म्हटले तुझे बाबा? तुझी बर्थडेट विचारली, तू कुठे जॉब करतो, बरंच काय काय असे भरपूर क्वेश्चन केले त्यांनी. ओके, मग मी त्याला म्हटले, तू चान्स सोडला माझ्या घरी यायचा. तुला तर चान्स ऑफर मिळाली होती माझ्या घरी यायची, बट तू ती सोडली. मी त्याला म्हटले, ए तुझी आई किती छान बोलते ना. मला तर त्यांच्याशी बोलून असे वाटत होते की मी माझ्या फ्रेंडशीच बोलते. खूप छान वाटले त्यांच्याशी बोलून. तो म्हटला, हो का, चल मग स्टडी कर. एकमेकांना बाय बोलून आम्ही फोन ठेवून दिला. त्याचा मला मेसेज आला, काय करतेय? मी बसले, तुझा फोटो बघते, खूप छान आहे. Thank you dear. मग आज स्टडी नाही का? स्टडी पण करते. कोणत्या विषयाचा अभ्यास करते आहे? डी ए डी आणि त्याच्यासोबत तुझा पण अभ्यास करते. हो का? मग काय आहे माझ्या सब्जेक्टमध्ये लर्न करायला? माझा सब्जेक्ट लर्न करतेस? मी का कोणी बिग पर्सन थोडीच आहे. मला कळत नाही आहे तुझा सब्जेक्ट. अरे तू बिग पर्सनच आहे. का? एवढा सिम्पल आहे मी. तुझ्याशी खूप रिलेटिव्ह झालं आहे मी. हो का? हो. सब्जेक्टमध्ये काय काय आहे ते सांग. सब्जेक्टमध्ये निर्मल स्वभाव, खूप मदत करणारा, प्रेमाच्या बाबतीत हळवा आहे, स्वीट आहे, हे सब्जेक्टमध्ये आहे. कळाले का? हो का? एवढा गोड आहे का सब्जेक्ट? तसाच सोनूचा पण सब्जेक्ट आहे. क्यूट अँड प्रेमळ, फुलासारखा.
Thank you. Sonu मी झोपतो, मला ना त्रास होतो आहे. हो झोप तू, मी स्टडी करते. सॉरी सोनू, आज आपलं जास्त बोलणं नाही झालं. उद्याची रात्र तुझ्यासाठी नक्की. ओके बाय, जास्त विचार करू नकोस, झोप तू. सकाळी त्याचा मला कॉल आला. उठले का? कॉलेजला जाते ना? मी म्हटले आज कॉलेजला सुट्टी आहे. आज पहिला सॅटर्डे आहे ना, मग रूममध्येच आहे मी. ओके, ऑफिसवरून आल्यावर बोलतो. संध्याकाळी त्याचा मला कॉल आला. म्हटलं मी दादाकडे जातोय हडपसरला, म्हणून लवकर कॉल केला, तिथे बोलायला नाही मिळणार ना म्हणून. मी म्हटले हो का? मी त्याला म्हटले तुझं किती छान आहे ना, तुला मावशी, मामा, आत्या सर्व रिलेटिव्ह आहे. मला तर एकच मामा आहे, ते पण जवळच आहे. मला मावशी आणि आत्याचे प्रेम कधी मिळालेच नाही. तुझं किती छान आहे. तुला पुण्यामध्ये बोर झाले की तू मावशींच्या मुलाकडे जातो. मला तर मावशीच नाही. काश मला पण एक मावशी आणि आत्या असती. तो म्हटला असते गं, माझ्या आईची फॅमिली खूप छान आहे. एकमेकांना खूप सपोर्ट करतात आम्ही सर्व. चल मी पोहोचेलच दादाकडे. पोचल्यानंतर मॅसेज करतो तुला. हो चालेल. हाय, पोचलो मी. तू काय करते? जेवण झाले का? हो झाले जेवण, मी स्टडी करते. तुझं झालं का जेवण? हो माझं पण जेवण झाले. बसलोय आता. भरीत वांग्याचे. वा किती छान. मग वहिनीने बनवलंय माझ्यासाठी. हो ना. त्यांना त्यांच्या देवरचीसाठी बनवावी लागले ना. मग लाडाचा आहे मी वहिनीचा. हो का? मला माहितीच नव्हतं की तू लाडाचा आहे. हम्म, मग काय करतोय? मी टी व्ही बघतोय. काय बघतोय टी व्हीवरती? मी कॉमेडी नाईट बघतोय. काय बोर देवर आहे तू. मग काय करू, आम्ही तेच बघतो. मग काय ये मोहब्बतें बघू? मग तेच बघायचे, किती छान स्टोरी असते. कॉमेडी बघून वेडं होऊन जाशील. बोर आहे. नाही, आता क्राईम पेट्रोल बघतोय. क्राईम पेट्रोल पण खूपच बोर आहे. हो का? बट रिअल केस असतात त्यात. हम्म, मग वहिनी काय म्हणताय लाडाच्या देवरला? काही नाही, गप्पा मारतोय. हम्म, मग तू पण ये सोबत. आता मी कशाला, वहिनी आहे ना सोबत तुला गप्पा मारायला, मग मी कशाला पाहिजे? हो ना? ये मग, दादा, वहिनी आणि मी. मग तू पण ये. हो का? थांब मग आलेच. ओपन कर डोअर. हो ये लगेच. अरे आले मी. बेल वाजेल बघ आता. टिंग टॉंग वाजली. केव्हाचं डोअर ओपन आहे. अरे मी आले आहे. तुला दिसत नाही आहे वाटतं. तू चष्मा लाव म्हणजे तुला दिसेल. हो रे बाबा सोनू, दिसले. मला सर्व दिसतं. हो का? मग सांग मी काय करते आहे आता? हातात मोबाईल घेतला आहे आणि माझ्याशी बोलते आहे आणि माझाच विचार करते. बरोबर. मी तुझ्याशी बोलते आहे पण तुझा विचार नाही करत आहे. माझ्यासमोर बुक आहे आणि मी ते रीड करते. मग तुझा विचार कसा करू मी? हो का? हो ना. वेडाच आहे मी. स्टुपिड. राईट ना? हो राईट. इडियट कुठली. इडियट सोनू.
त्याने मला खूप सारे रोज फ्लावर पाठवले. मी त्याला thank you म्हटले. चूप आता, चल थोडा वेळ स्टडी कर, मी तुला मेसेज करतो नंतर. हाय, जागी आहेस का? मी स्टडी करत असल्यामुळे माझं लक्ष नव्हतं. मी त्याला रिप्लाय नाही दिला. दोन नोव्हेंबरला रविवार होता. त्याला मी आफ्टरनूनला मेसेज केला, काय करत आहे, झाले का जेवण? सॉरी, बाजारात गेलो होतो, आता आलो, अजून जेवण बनवत आहे. तुझं झालं का? हो झाले माझे जेवण. आम्ही उशिरा उठलो ना, म्हणून जेवणाला पण लेट होईल आज. त्याने मला एक मेसेज पाठवला. शाळामधील शिरोडकर असो किंवा टाइमपासमधील प्राजक्ता असो, शेवटी ती कोणालाच मिळत नाही. प्रत्येक वेळी घर शिफ्ट करते आणि जोशा असो वा दगडू, शेवटी ते रडतात. रविवारी आमची मेस संध्याकाळी बंद असायची. त्यासाठी आम्हाला घरीच काहीतरी बनवावं लागायचं. त्या दिवशी आम्ही रूममध्ये स्वयंपाक बनवत होतो. मी पोळी करत होते. त्याचा कॉल आला तेव्हा आमच्या ओनर पण आमच्या रूममध्येच होत्या. मग मी माझ्या रूममेटला कॉल घ्यायला सांगितला आणि सांगितले की दीदी पोळी करत आहे, नंतर कॉल करेल तुला, ओके. आमच्या ओनर गेल्यानंतर मी त्याला कॉल केला. काय कॉल केला होता? तू काय करतेय, घरी आहेस का? थोडा वेळ बोलायचं होतं म्हणून कॉल केला होता. अरे तुझा फोन आला तेव्हा माझे ओनर आमच्या रूममध्ये बसलेल्या होत्या, म्हणून मी तिला सांगितलं की फोन उचल आणि त्याला सांग की दीदी नंतर फोन करते म्हणून. अगं तेव्हा मी सोसायटीमध्ये खाली राऊंड मारत होतो म्हणून मी कॉल केला होता. अच्छा, मग आता काय करतोय? बसलोय बेडवर. मग कसा गेला आजचा दिवस? असाच टी व्ही बघण्यात, सी I D आणि क्राईम पेट्रोल. किती बोर पाहिले तू, मस्त मूवी बघायचा ना. चुप, सर्दीमुळे बसलोय, काय मूवी बघू? आता बोर झालं तर नो एंट्री बघतोय. No entry, wow Salman Khan. मग माय हिरो. ए तुझ्यापेक्षा माझा फेवरेट आहे तो. चल्लू. मग आज स्टडी केला की नाही? हो बाबा, केला मी स्टडी. तुझी तब्येत ठीक आहे ना? हो माझी ठीक आहे, पण तू तुझ्या तब्येतीची अजिबात काळजी घेत नाही. घेतो सोनू मी काळजी, पण ती सर्दी माझी जातच नाही लवकर. ठीक आहे, तू झोप, मी पण झोपते. त्याने मला एक प्रेमकथा पाठवली. जर कधी प्रेम केले असेल तर ही कथा नक्की वाचा. एक छोटीशी प्रेमकथा. एक प्रेमवेडी त्याच्यावर खूप प्रेम करायची. म्हणतात ना, शोधणाऱ्याला देवही मिळतो, तसेच हिने त्याला शोधले होते. तीन वर्षाच्या प्रयत्नानंतर तिने त्याला मिळवलं होतं. दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे. तिचं जरा जास्तच होतं पण काय करणार, दोघांची भेट होणे शक्य नव्हते. कारण ती गावी आणि हा कायमचा मुंबईला. फोनवर बोलणं तसं रोजच व्हायचं, पण भेट फक्त सहा महिन्यानेच होत असे. एक दिवस पूर्ण नूरच पालटला. तिला अचानक रक्ताच्या उलट्या झाल्या. तिला डॉक्टरकडून कळाले की तिला कर्करोग झालाय आणि माझ्या हातात फक्त सहा महिने उरले. ही त्याला समजू देत नाही, कारण सहा महिन्यांनी त्याचा वाढदिवस असतो आणि त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी हिला त्याला पाहायचं असतं. त्याच्या वाढदिवसाला चार दिवस बाकी असतात. आणि हिला कळून चुकते की आपली वेळ जवळच आली आहे. ही मनात विचार करते की त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण याला शेवटचं पाहायचं आणि मगच आपला जीव सोडायचा.
सतत चार दिवस ही त्याला त्याच ठिकाणी भेटायला बोलवते जिथे त्यांची पहिली भेट झालेली होती. त्याच्या कॉलेजमध्ये फंक्शन असल्यामुळे आपण वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी भेटू असे तो तिला सांगतो. ही त्याला शेवटचं विचारते, तुला यायचं आहे की नाही? कसलाही विचार न करता तो तिला नाही सांगतो. वाढदिवसाचा दिवस उजाडतो. तिची वेळ जवळ आलेली असते. तिच्याकडे फक्त तीन मिनिटे असतात. ती त्याला फोन करते आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. तो तिला विचारतो काय करते आहे आणि ही शेवटी एवढंच म्हणते, आज मी मरणाच्या दारात उभी आहे रे. मरता मरता तुझ्या वाढदिवशी मला शेवटचं पाहायचं होतं. मनापासून खूप इच्छा होती रे, पण तू नाही म्हणालास. जाता जाता तुझ्या मिठीमध्ये यायचं होतं पण तुला भेटायचं नव्हतं. तेव्हा तर नाही, पण मला मेल्यावर तरी मिठीत घेशील ना? हा विचार करतो काय झालं आणि फोन कट होतो. हा तिच्या घरी येतो पण वेळ निघून गेलेली असते. त्याला तिच्या आईकडून समजतं. हा जेव्हा तिला आपल्या मिठीत घेऊन रडतो तेव्हा तिचा डावा हात खाली पडतो. तिच्या हातावर लिहिलेलं असतं, ए सोनू, नको रडूस रे, कारण तुझ्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी माझे हात मेले, मला माफ कर. हिने ज्या ठिकाणी त्याला भेटण्यासाठी बोलवलं होतं त्याच ठिकाणी हा प्रेमवेडा फूल घेऊन तिची वाट पाहत असतो. फक्त याच आशेने की ती कुणाच्यातरी रूपात येईल आणि त्याला मिठी मारेल. पण म्हणतात ना, डोंगराआड गेलेला सूर्य परत दिसू शकतो, पण माथ्याआड गेलेला जिवलग परत कधीच दिसत नाही. स्टोरी खूप छान होती, मला खूप आवडली. काही वेळाने मला त्याचा मेसेज आला, काय करतेय? बोल, काय म्हणतोस? तू काय करते ते सांग आधी. मी प्रॅक्टिकलचं स्टडी करतेय आणि तुझ्याशी पण बोलते आहे. स्टडी करत असशील तर थोड्या वेळाने बोलू. अरे बोल, काही प्रॉब्लेम नाही. असे पण आम्ही टाईमपास करतच होतो. हो का? काय करत आहे? येतो का जळगावला? बसलोय बेडवर आणि तुझ्याशी बोलतोय. आलोच, सर्वांसोबत छान वाटेल, ये मग. हे बघ, आलोच. माझ्या रूममेट फ्री आहे, अगरबत्तीसारख्या बोर नाही. हो का? मग चालेल. येतो आहे का? हो आलो. कुठपर्यंत आलास? आम्ही येतो घ्यायला, सांग पटकन. बोलतोय काही? टेल मी दादा. ए, तू मला दादा म्हटलीस? चल बाय, मला नाही बोलायचं तुझ्याशी. मी दादा म्हटल्यामुळे त्याला माझा राग आला. त्याने मला मेसेज पण केला नाही आणि कॉल पण केला नाही. मी त्याला एक कॉमेडी मेसेज सेंड केला. धर्मेंद्रच्या घरी एक माणूस चोरी करत असतो. धर्मेंद्र चिडून मोठ्याने बोलतो, कमीने! चोर, हो रे बाबा, कमीच नेतोय. त्याने मला हसण्याचे इमोजी पाठवले. मला थोडं बरं वाटलं. त्याला विचारले काय करतोय? काही नाही गं, बसलोय, आठवण करतोय तुला. हो का? मग ये जळगावला. तू खूप हॅपी दिसतोय आज. हो आलोच. थोड्या गप्पा तर होतील तुझ्यासोबत.
मग रात्र कमी होईल आपल्याला गप्पा मारायला. तू ये तर खरं. हो, तुझ्यासाठी बोलायचं असेल तर हॅपी होऊन जातो. हो का? बोलतोय मी. तूच शांत झालीस सोनू. सर्व माहिती आहे. सर्व नाही पण थोडे थोडे माहिती आहे. हो का? मग तुझं ऐकून मी पण हुशार होऊन गेले हो ना? हो, करेक्ट. त्याने मला रोज फ्लावर पाठवले. Thank you. Thank you. त्याच्याकडे लाईट गेली होती. मी त्याला मेसेज केला, लाईट आली का? Will see. तुझ्याशी बोलायला तर मिळेल. हो का? बोलून बोलून किती बोलशील? रात्रभर बोलेल, दिवसभर बोलेल, बोलतच राहील. हो का? दुसऱ्या दिवशी त्याचा मला कॉल आला. काय करते? स्टडी झाला की नाही? मी म्हटले हो, स्टडीज सुरू आहे. तो मला म्हटला, तुझ्या रूममध्ये कोणाकडे एअरटेलचे सिम आहे का? मला एअरटेलवरती फ्री आहे. माझा बी एस एन एलचा रिचार्ज संपला आहे. मी त्याला म्हटले हो, माझ्या रूममेटकडे एअरटेल आहे. तो म्हटला तिचा मोबाईल नंबर मला दे. मी त्याला तिचा नंबर पाठवला. तिच्या मोबाईलला कॉल करायच्या आधी मला मेसेज करत जा. हो बाबा, नक्की करेल. त्याचा मला मेसेज आला, काय करते? आता मी प्रॅक्टिकलचा स्टडी सुरू केला आहे. व्ही सी आज होऊन जाईल आणि पी एच पी उद्यापासून स्टार्ट करेन. Okay good. P H पीचे लागले तर विचार. गेट अँड पोस्टर आहे. हो नक्की, उद्या विचारते मी तुला. अजून बोल. मी नंतर बोलू का? हो चालेल. Bye. Miss you dear. या दिवशी सॅटर्डे होता. आम्ही मार्केटला गेलो होतो. खूप एन्जॉय केले त्या दिवशी. मग त्याने मला कॉल केला, मी तुझ्या फ्रेंडच्या मोबाईलला कॉल करतो आहे. मग त्याने तिच्या मोबाईलवर कॉल केला. आज काय केले? स्टडी केला की नाही? मी त्याला म्हटले आज स्टडी नाही केला. मी आज माझ्या रूममेटसोबत मार्केटमध्ये गेली होती. सोनू, मला एक कॉल येतो आहे, तू मला मेसेज कर. ओके. काही वेळाने मी त्याला मेसेज केला, जेवण झाले का? हो झाले सोनू. दूध पितोय. येते का? नाही, मला नाही आवडत बाबा दूध. काय केले जेवण? मी आलूवडा, डोसा, उत्तप्पा. तू काय करते आता? मी तुझ्याशी बोलते आहे ना. हो का? मग बोल ना, मला अजून छान वाटेल. आज तू काही शॉपिंग केले की नाही मग तिच्यासोबत गेली होतीस तर? नाही बाबा, मी काहीच नाही घेतले. मला काही घ्यायचे नव्हते तर. ए मला ना थोडं काम आहे, मी तुला नंतर मेसेज करते. चल बाय. हो का? ठीक आहे, बाय. काळजी घे. Miss you. नऊ तारखेला जळगावला मेळावा होता. मला माझ्या मैत्रिणीसोबत जायचे होते. संडे होता तर मी त्याला मेसेज केला. तो संडेला नेहमी लेट उठायचा. उठला नाही का? बोल, झाली मॉर्निंग? हो झाली. तुझी आता झाली का मॉर्निंग? मग आताच होते संडेला. सोनू, तुझे प्रॅक्टिकल तेराला आहे ना? हो. बाहेर जायचं आहे का? हो, मेळाव्यात जायचं आहे ना. हो का? पण कधी येणार रिटर्न? काय माहिती, I think साडेपाचला रिटर्न येऊ. एवढा दिवस? पूर्ण वेस्ट जाईल. हो ना, काय करणार. तू येतो का मग मला कंपनी द्यायला? हो नक्की येतो. फक्त तुझ्यासाठी. ये मग, I am waiting. पण येऊन तिथे मेळाव्यात काय करणार? बाहेर जाऊ मग.
ए तर खरे? खरे? माझ्या सरांचे नाव आहे. मी येईल, ते कसे येतील? काहीपण बोलू नकोस हां स्टुपिड. चल बाय, पोचलो आम्ही. ओ नो, जा मग, कर एन्जॉय तिच्यासोबत. घरी आली की नक्की कॉल कर. हो बाबा, करते. त्याने मला एक मेसेज पाठवला. एक मुलगा देवाला विचारतो, तिला गुलाबाचं फूल आवडतं तर ते एका दिवसात मरून जातं, मग तिला मी का नाही आवडत? मी तर तिच्यासाठी रोज मरत असतो. देव उत्तर देतात, भारी रे. रात्री मी त्याला कॉल केला. मी त्याला मेळाव्यामधील गमती सांगितल्या. खूप मज्जा येते मेळाव्यामध्ये. तो म्हटला मला पण जावं लागेल मेळाव्यामध्ये. मी त्याला बोलता बोलता विचारले, तू माझ्याशी लग्न करशील का? तुझे आई बाबा मला ॲक्सेप्ट करतील का? तो म्हटला ते काही नाही म्हणणार गं, त्यांना आनंदच होणार मी जर लव्ह मॅरेज केलं तर. मी ऐकत होते. मग मी त्याला सॉरी म्हटले. सॉरी रे, मी काहीपण विचारते तुला. तुला जे बरोबर वाटतं तेच विचारते तू मला का टेन्शन घेतेस? बराच वेळ एकमेकांसोबत गप्पा मारून फोन ठेवून देतात. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.